तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव दोन हजार पंचवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट. पलूसच्या श्री समर्थ धोंडीराज महाराज यांची यात्रा पंचवीस एप्रिलपासून. यात्रा कमिटीच्या वतीनं चार दिवस भरगच्च कार्यक्रमांचं नियोजन. पलूसचे ग्रामदैवत श्री समर्थ धोंडीराज महाराज यांची यात्रा दिनांक पंचवीस एप्रिल ते अठ्ठावीस एप्रिल अखेर होणार असल्याची माहिती श्री समर्थ धोंडीराज महाराज सार्वजनिक ट्रस्ट यांच्या वतीनं देण्यात आली. दिनांक पंचवीस एप्रिल रोजी दुपारी चार वाजता देवेंद्रगिरी महाराज यांच्या हस्ते महाप्रसाद वाटप, सायंकाळी सहा ते रात्री दहा श्रींची भव्य मिरवणूक, मिरवणुकीसमोर शोभेचे दारुकाम. दिनांक सव्वीस रोजी रात्री दहा वाजता ऑर्केस्ट्रा, दिनांक सत्तावीस रोजी जंगी कुस्त्यांचे भव्य मैदान, रात्री दहा वाजता रघुवीर खेडकर यांचा लोकनाट्य तमाशा, दिनांक अठ्ठावीस रोजी सकाळी आठ वाजता खुल्या सायकल स्पर्धा, साध्या सायकल स्पर्धा, याच दिवशी रात्री नऊ वाजता बहारदार लावण्यांचा कार्यक्रम. तरी या कार्यक्रमांचा लाभ परिसरातील भाविकांनी घ्यावा असे आवाहन यात्रा कमिटीच्या वतीनं करण्यात आले.